प्रत्येकाच्या आयुष्यात कधी ना कधी असं एक वळण येतं की कोणीतरी आपल्याला सोडून दूर निघून जातो. त्यावेळेला काही काळ माणूस स्तब्ध होतो, त्याला काय करावंसं सुचत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात कुणीही कधीही सोडून गेलं तर चिंता करू नका, कारण नवस पूर्ण झाला नाही तर लोक देवाला बदलतात, आपण माणसं आहोत. आणि हल्ली आपण अपडेट जमान्यामध्ये राहत आहोत. लोक आयफोनसारख्या महागड्या कंपनीचा सेलफोन जरी विकत घेतला तरी 2-3 महिन्यामध्ये प्रो, प्रो मॅक्स असं त्याला बदलत राहत असतात, कारण ते अपडेट झालेल्या गोष्टींची इच्छा करत असतात. कुणीही आपल्याला सोडून जाऊ नये असं जर वाटत असेल तर स्वतःला अपडेट करा, कारण या आयुष्यामध्ये जमान्यातल्या लोकांना आपल्या भावनांची किंमत नसते, वस्तुस्थितीमध्ये आपला काय उपयोग होतो याचीच किंमत असते. किसी ने बुरा तो किसी ने अच्छा समझा मुझे, जिसकी जितनी ज़रूरत थी उसने उतना ही समझा मुझे. आपली गरज असेल ना, लोक तेवढंच महत्त्व आपल्याला देतात. म्हणून स्वतःला असं बनवा की प्रत्येकाची प्रत्येक वेळी गरज पूर्ण केल्या जाईल. गरज पूर्ण केल्या जाईल म्हणजे आपला वापर होऊन नाही, तर प्रत्येकाला आपली अभिलाषा असली पाहिजे, असं जगण्याचा प्रयत्न करा. प्राचीन काळामध्ये माणसं एकमेकाला घट्ट चिकटून राहायची, त्रास झाला तरी नात्यांना तोडत नसायचे. हल्ली मात्र नात्यांची किंमत शून्य झालेली आहे आणि सगळेजण आपली गरज पूर्ण करेल त्याला नातं समजायला लागलेले आहेत. अशा काळामध्ये स्वतःच्या मनाला त्रागा करून, पश्चाताप करून स्वतः दुःखी झाल्यापेक्षा या जगाला नीट समजून घ्या. ते समजण्याकरता शांत व्हा. आपल्याला एखाद्या मैत्रिणीनं सोडून दिलं असेल, एखादा जवळचा मित्रच आपल्याला अर्ध्यामध्ये टाकून गेला असेल, किंवा आपण ज्याला खूप मानत होतो, यस बॉस म्हणत होतो, त्यानंही आपल्याला सोडून दिलं असेल, बाहेर काढलं असेल, नोकरी सुटली असेल, घरामधले प्रश्न असतील, नात्यांमधून अनेकांनी आपल्याला हद्दपार केलं असेल, अशा वेळेला चिंता अजिबात करू नका. कुणी आपल्याला सोडून जातो ना, त्याचा एक चांगला अर्थ असा होतो, आपल्याला सांभाळण्याची त्याची लायकी नसते. या दृष्टिकोनानं विचार करत गेले ना, सगळेजण जवळ येतील. कुणाच्याही पुढे हतबल होऊ नका, त्रागा करून घेऊ नका आणि कुणाची विनवणी करून आपलं आयुष्य काढू नका, कारण विनवणी करून नाते टिकत नसतात. आज जगामध्ये प्रत्येक बसस्टँडवर, रेल्वे स्टेशनवर आणि वेगवेगळ्या ऑफिसेसमध्ये मे I help यूचे बोर्ड लागलेले आहेत, त्या ठिकाणी रिसेप्शन लागलेले आहेत, परंतु नात्यांमध्ये मे I help you म्हणणारा कुणी नसतो. ते तुमचं तुम्हाला स्वतःला ठरवावं लागेल आणि आपल्या आयुष्यात पुढे जावं लागेल. राष्ट्रसंतांच्या काही ओळी मनाला खूप स्पर्श करून जातात. परवा न कर किसी की, सीधा ही चला जा, गर नेक है दुनिया में तो डरने में क्या मजा, विश्वास किसी कार्य का तूने है उठाया, बढ़ जा अकेला हिम्मत से छोड़ के माया, परवाह न कर किसी की, सीधा ही चला जा, गर नेक है दुनिया में तो डरने में क्या मजा. स्वतःच्या आयुष्याला अशा मोहक परफ्यूमसारखं, सुगंधासारखं घडवा की आपला शोध करत करत आपल्या जवळ आली पाहिजे, त्या दृष्टीनं विचार करा. आयुष्य सुंदर होईल. तुम्हाला, मला, याला, त्याला सगळ्यांनाच कुणीतरी कधीतरी सोडून गेलेला आहे, याचा अर्थ आपण जग सोडून जावं असा अजिबात होत नाही. आनंदानं आयुष्य जगा, जीवनाचा आनंद लुटा. आणि जो स्वतःच्या जीवनाला आनंदात जगतो ना, लोक त्याच्याच जीवनाला किंमत देऊन त्याच्याकडे येत असतात. आएगे फिर वो जो भूल कर गए थे, जे आपल्याला हतबल समजत होते तेही आपल्याकडे येतील.